नमस्कार मंडळी, तर आता मी इथे डायरेक्ट रेडी झालेली तुम्हाला दिसत आहे. तर आमच्या सोसायटीमध्ये दर आमच्या सोसायटीमध्ये दरवर्षीप्रमाणे यावर्षीही गणपती बाप्पाचे आगमन होणार आहे. तर आता सगळे रेडी झाले आहेत, कारण गणपती बाप्पाला आता जे आमच्या सोसायटीमधले जेंट्स मंडळी आहेत ते सगळे आणण्यासाठी गेलेले आहेत. तर आता रात्रीचे साडेआठ नऊ वाजले, हां साडेआठ नऊ वाजलेले आहेत. तर बघू आता ते किती वाजेपर्यंत येतात. आता आम्ही खाली जातोय. तर बऱ्याच जणांकडे गणपती बाप्पाचे आगमन होत असेल, कारण उद्या आहे गणपती बाप्पाचा दिवस. तर गण सगळ्यांच्या घरोघरी, सगळ्यांच्या म्हणजे ज्यांच्या कोणाच्या घरी गणपती बाप्पा विराजमान होत असतील किंवा ज्यांच्या कॉलनीमध्ये, ज्यांच्या सोसायटीमध्ये, तर त्यांची सगळी अशी लगबग चालू असेल आणि एक असं छान माहोल सगळीकडे पाहायला मिळतो आता गणपती बाप्पांमुळे. तर तसंच आमच्याही सोसायटीमध्ये गणपती बाप्पा आहे, येणार आहेत. तर हे यंदाचं आमचं तिसरं वर्ष आहे. तर बघूयात, मी तुम्हाला दाखवणार सगळं स्टार्ट टू एंड, गणपती बाप्पाचं आगमनपासून ते पूर्ण विसर्जनापर्यंतचा हा एकच व्हिडिओ असेल. तर ह्यामध्ये मी तुम्हाला सगळं दाखवेन. तर इथं पाच दिवसाचे गणपती असतात आमच्या इथे. तर मी त्याप्रमाणेच एकदाच पाच दिवसाचं थोडी थोडी क्लिप घेऊन एकच व्हिडिओ बनवणार आहे. जास्ती व्हिडिओ मी बनवणार नाही आहे. तर तसं तुम्हाला हा व्हिडिओ डायरेक्ट पाचव्या दिवशीच पाहायला मिळेल. चला तर मग.
तर मंडळी, हे बघा आमचं बिल्डिंगचं क्लब हाऊस आणि आता गणपती बाप्पा आलेले आहेत. तर सगळे त्यांना त्यांच्या स्वागतासाठी चालले आहेत. तर बघू शकता अगदी लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळ्यांच्या चेहऱ्यावर इतका आनंद दिसतोय बाप्पा आलेत म्हणून. आणि खरंच असतोच तो आनंद, तो आनंद काही वेगळाच असतो. तर बघा आता इथं सगळी बाप्पांची दृष्ट वगैरे काढली जाते आणि बाप्पांचं स्वागत करत त्यांना आपण आता आपल्या आपल्या सोसायटीमध्ये विराजमान करणार आहोत. चला तर मग बघूया.
अंकलने इतकं क्लीन केलं, मी सरकला.
हो.
पागलच झाला.
तर मंडळी, आज आहे नेक्स्ट डे मॉर्निंग, म्हणजेच श्री गणेश चतुर्थीचा दिवस. तर या आज आम्ही आमचे नातेवाईकांकडे जिथे जिथे दीड दिवसाचे गणपती आहेत त्यांच्याकडे दर्शनासाठी पहिले चाललो आहेत. कारण म्हटलं जे दीड दिवसाचे उठल्यानंतर मग बाकी जे आहेत पाच दिवसांचे वगैरे त्याचं दर्शन नंतर घेता येईल, म्हणून आम्ही पहिले नातेवाईकांकडे जाण्यासाठी निघालो. अगदी साडे अकरा ते बारा वाजले असतील आम्हाला निघता निघता. तर बघा तुम्ही, आता आम्ही रेडी होऊन छानपैकी मी, रिहांश आणि भरत आम्ही निघालो आहेत. चला तर मग. आता आम्ही पोचलो आहेत भरतच्या मामांच्या घरी. जे भरतचे आगरवाडीला मामा राहतात त्यांच्या घरी गणपती बाप्पा खूप वर्षांपासून, म्हणजे जवळजवळ एक पस्तीस ते चाळीस वर्षांपासून गणपती ते बसवतात. तर तिथंच आम्ही आलो आहेत पहिल्यांदा. दरवर्षी आम्ही त्यांच्याकडेच पहिल्यांदा जातो. आणि बघा तुम्ही, डेकोरेशन खूप सुंदर केलेलं आहे, फुलांचं डेकोरेशन केलेलं आहे आणि मूर्तीही खूप सुंदर होती. उंदीर मामावरती बाप्पा बसून आलेत अशा प्रकारे होती मूर्ती, खूप छान होती. आणि सगळं त्यांचं झालं होतं नैवेद्य वगैरे दाखवून आणि फक्त आता जेवणाचीच वेळ झाली होती. तर दर्शन वगैरे आम्ही घेतलं पटकन आणि आम्ही सुद्धा प्रसादासाठी निघालेलो.
तर तिथं आम्ही प्रसाद वगैरे घेतला आणि मग आम्ही दु निघालो भरतच्या एका दुसऱ्या मामांकडे. तर तिथे पण आम्ही दीड दिवसाचेच गणपती म्हणून म्हटलं का आजच दर्शन घेऊन घेऊन घेऊयात. तर तुम्ही बघू शकता इथे खूप छान रांगोळी काढलेली आहे आणि गणपतीचं डेकोरेशन तर बघा त्या मावशींकडचं आहे ॲक्च्युली, सॉरी मी चुकून मामांकडे बोलली. मावशींकडच्या त्यांच्या सुनेने हे घरीच सगळं डेकोरेशन केलं होतं. इतकं सुंदर डेकोरेशन केलं आहे ना, बघा खूप सुंदर केलेलं आहे. आणि गणपती बाप्पाची मूर्ती पण तुम्ही बघू शकता. इथेही उंदीर मामा वर बसून गणपती बाप्पा आलेले आहेत. तर डेकोरेशन बघा, खूप खूप सुंदर डेकोरेशन. तिने सगळं घरीच बनवलं आहे हे, इतकं सुंदर डेकोरेशन आहे. आणि हरियांश. तर निघालो आता आम्ही इथून पुढे मग दुसरीकडे जाण्यासाठी. चला तर मग बघा. त्यानंतर मग आम्ही आलो आमच्या सफाळ्या गावातल्या मंडळाच्या गणपतीचं दर्शन घेण्यासाठी. तर तुम्ही बघू शकता इथं इतकं सुंदर डेकोरेशन केलेलं आहे ना. हिमालय पर्वत त्यांनी क्रिएट केलेला आहे. आणि म्हणजे गणपती बाप्पा आणि कार्तिकमध्ये जे काही झालं होतं, एक स्पर्धा म्हणावी लागेल, त्याप्रमाणे त्यांनी इथे क्रिएट केलं आहे सगळं. आणि गणपती बाप्पा कसे त्यांच्या आईवडिलांना प्रदक्षिणा घालतात त्याप्रमाणे ते केलेलं होतं. तर हे एक भरतच्या मित्रांकडे आम्ही गेलो होतो. त्यांनी पण फुलांचा राजा केला होता. खूप सुंदर फुलांचं डेकोरेशन केलं होतं. आणि ही जेवढी काही सगळी फुलं दिसत आहेत ना, ही सगळी नॅचरल फुलं होती. खूप सुंदर दिसत होतं, तुम्ही बघा. ह्याच्यात एकही आर्टिफिशियल फूल नाही आहे. जितकी सगळी फुलं आहेत ना, सगळी ही खरी फुलं आहेत. खूप सुंदर डेकोरेशन केलं होतं. तर मंडळी, आज आहे गणपतीचा नेक्स्ट डे. तर या आज आहे ना आमच्या सोसायटीमध्ये लहान मुलांसाठी असे छोटे छोटे कॉम्पिटिशन ठेवले होते. तर आज होतं तिथे ड्रॉइंग कॉम्पिटिशन. तर सगळी लहान मुलांनी पार्टिसिपेट केलं होतं. रियांशही होता, तुम्ही बघू शकता. रियांश होता, त्याचे फ्रेंड्स होते, सगळे होते आणि सगळ्यांनी खूप छान ड्रॉइंग केलं. आणि त्यानंतर मग रात्री आहे ना डान्स वेगवेगळ्या पोरांसाठी ॲक्टिव्हिटी ठेवल्या होत्या आणि आवर्जून सगळ्या पोरांनी पार्टिसिपेट केलं होतं. आणि सगळे पॅरेंट्सही उत्साही असल्यामुळे सगळे ते आनंद घेण्यासाठी आले होते. तर बघू शकता तुम्ही लहान मुलांचे डान्स, त्यानंतर मोठ्यांनीही काही डान्स केले आणि काही काहींनी सॉंग्स म्हटले, काही काहींनी जोक्स सांगितले. अशा काही काही वेगळ्या वेगळ्या ॲक्टिव्हिटी जितक्या पण आपल्या पोरांना च्या पोरांमध्ये आहेत त्या सगळ्यांनी बोलून दाखवल्या, करून दाखवल्या. तर खूप छान एन्जॉय केलं सगळ्यांनी. आणि त्यानंतर आहे ना काही स्पर्धा घेतल्या होत्या, जसं की संगीत खुर्ची. तुम्ही इथं बघू शकता, हे लहान मुलांची संगीत खुर्ची इथे चालू आहे. तर त्यांना खूप खेळण्यामध्ये इंटरेस्ट असतो, म्हणून एक म्हटलं की आपण स्पोर्ट्स टाईप पण काहीतरी घेऊयात. तर असं आमच्या सोसायटीमधल्या मेंबर्सने हे सगळं अरेंज केलं होतं. तर लहान मुलांचे पण क संगीत खुर्ची झालं आणि मोठ्यांचीही झाले, पण मी इथं एक फक्त लहान मुलांची क्लिप ॲड करते आहे. खूप एन्जॉय केलं सगळ्यांनी आणि सगळे पॅरेंट्स पण उतरले होते खाली. बघ बघू शकता तुम्ही किती गर्दी दिसते आहे. तर मंडळी इथे आहे ना आरती चालू आहे. सगळे आरतीलाही खूप उत्साहाने येत होते. खूप गर्दी असायची आरतीलाही, तुम्ही बघू शकता.
हाँ बैठ जा बैठ जा, जिसको मिलता है
तर सगळे आता गणपती बाप्पाच्या विसर्जनासाठी बीचवरती चालले आहेत. तर बघू शकता तुम्ही किती गाड्या आहेत. आणि असे ना तीन म्हणजे आमच्या सो एका सोसायटीमध्ये पण गणपती होते आणि एका बाजूच्या सोसायटीमध्ये पण होते आणि आमच्या पूर्ण सोसायटीचा मिळून एक होता गणपती. असे तीन बाप्पा होते. तर तिघांचंही विसर्जन सेम डे होतं, पाच दिवसांचे. तर बघा तुम्ही इथे आम्ही बीचवरती, ॲक्च्युली खूप रात्र झाली आम्हाला, त्याच्यामुळे मला जास्त काही शूट करता आलं नाही. जितकं करता आलं तितकं मी केलं आहे. इथं आरती वगैरे केली, सगळे दर्शन घेत आहेत. आणि विसर्जनानं विसर्जनानंतर आहे ना मंडळी, आमच्या सोसायटीमध्ये महाप्रसादही ठेवला होता. खूप छान मेन्यू होते आणि जेवणही खूप छान होतं. तर सगळ्यांनी ह्या प्रसादाचा आस्वाद घेतला आणि त्यानंतर आहे ना जो तो गप्पा बिप्पा मारण्यात रमून गेला. चला तर मग मंडळी, हा माझा गणपतीचा व्लॉग कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. असेच छोटे छोटे व्लॉग्स मी नक्की बनवत राहीन. आणि चला मग आता बाय, टेक केअर.